तर नमस्कार मंडळी, मीच आपला गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर आज एक व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल. तर मंडळी, नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली, आजचा दुसरा दिवस आहे. तर माझा मित्र मित्र भाऊ अंकित जाधव उपळ्यातला, तर त्याची आज चहा पाणी आहे आणि त्याच्या चहा पाण्याची ऑर्डर आहे आणि मुलगी आमच्याच वाडीतली आहे. तर चाललो आता मी, भाड्याला गेलो होतो, भाडं मारून आलो आणि आता चाललो तिकडे खाली ऑर्डरला चाललो. तर मित्राबद्दल सांगायचं झालं तर एक मोठा व्यावसायिक आहे, त्याचा साऊंड आहे, मंडप आहे आणि स्वभावाला सुद्धा एकदम गोड आहे, राग रुसवा अजिबात नाही, दोस्तीच्या दुनियेतले राजा माणूस आहे आपला अंकित जाधव. आणि आता मी निघालो आहे खाली जायला. माझ्यासोबत संदेश दादा आहे. संदेश दा, ते आपले कोकणाची स माणसाची संस्कृतीच आहे ना, खिशात तंबाखू पान सुपारीची पिशवी असतेच. आणि आता निघालो. ते चले येत नाही, चल चल.
या आला परत आला हा तो पण ही पण आयशी आले
हा काय तू जातोस कुठं पण? देवलात काय कशाला नाचायला? आता दिवसाचं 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 नाचायला म्हणतो जायचं, दिवसाचा नाचा चालू देवलात इथं फोटो काढायला
पोरगी करणार ना
पोरग्याकडून. आणि आमचं ग्रामदेवता आई श्री चौडादेवी मंदिर, स्पीकर लागलाय, रात्री भजन आणि दांडे वगैरे खेळतो आम्ही. आहे चल वाजले सर तिकडे चला. पाहुणे आले काय वहिनी ना?
पाहुणे गेले पण
पाहुणे आले, दिया आलेत काही माघारायला आलेत की?
ह्या का आता परत नाही सांगशील मग.
अरे माघारायला आलेत की
कुठे आहे चहा पाणी आहे कुठे?
सीत्याकडे असेल शालेला,
कुठं चहा पाणी?
सीत्याकांच्या इथे
हो का? दोन बिया आले.
नवरदेव कुठं बघू द्या आधी. चले अंकित, अंकित आणि हे डेटॉल, चल ना डेटॉल चल मग कुठं? हा चला, सोन्याची गाडी आहे, नवरदेव इकडं आहे.
मस्त दिवाळी भारी होते, एक नंबर.
हा कोण बाबा बब्बर का जाऊ दे आधी, आला दाखवा आधी. बाबा फुल तयारी झाला वाटतं. हा लादलाच ना आता कशा पाहिजे तिथं, काय पण कशाला काहीतरी आले.
तुम्ही काय पण बोलू नको. गावकरी कुठे तुमचे?
बारा पा ए बा किती बारा दहाचा टाईम आहे गावकर टायमिंग मध्ये.
अरे टाइम बारा दादा टाकला सारखा.
मग हो सम्या भाय काय खडलं मला सांगितलं ना बारीक किती वाजता चालू दे काय त्याला. आम्ही इकडे वाट बघत राहू, पाऊस कधी जातोय पाऊस कधी जातोय.
ए कोण बोलतो होता रे? तू कुठं होता?
देवलात आम्ही झोपलेले शेवटी.
हा कोण झोपला दाखव जरा.
ह्याची व्हिडिओ बघून मला पाऊस मारणार जोरात.
आज ये दाखव ते दाखव जरा.
हा त्या कधी येणार हे तर बुक.
रे
दोनशेवाला बुके घेऊन भाव मैदानात. <laughs> रील कर त्याची उभी व्हिडिओ उभी व्हिडिओ घ्या.
उभीच घेतोय उभीच घेतोय उभीच घेतोय. या काय कसला हातबीत लावतोय तिकडे काय नीट लोका जमलेत किती ती चहा पाण्याला आमच्या वाडीतल्या तिकडे अर्धे.
माहितीसाठी सगळ्या बाकी तुमचा मालकोमलची व्यवहार सगळा जमलाय काय?
आपले भाव बघा, आपले भाव काल जागरण झाले, डबल बारी होती ना. राहुल घवाळे थरथरत आहे वाटतं, थरथरत आहे.
तुम्हाला काय विचारायचं?
पैसे लावले सगळी आहे.
तुम्हाला काय विचारायचं असेल नाव?
तुम्ही विचार ना पहिलं तुम्हाला, तुम्ही काय विचारणार? विचारलं.
पोरगी तुमच्या पसंत आहे का?
तुला नाव बिव आता तो आता विसरून घ्या, परत विषय नको.
तुला पसंत आहे? हा, तुमच्या काय
नाव काय विचार, गाव काय असेल तर तुमच्या घरगुती काय होऊ दे. चहा घ्या, बसा. मग काय एक दोन घ्या चहा.
उभा
नगर.
का घेऊन ये?
दिली आम्ही आता चालू कुठं ह्यानी बेकार पकडली नाही.
नवरदेव टेन्शनमध्ये आहे का समजत नाही. आपला अंकित टेन्शनमध्ये वाटतं.
तू राहिले की माळ करची नाही ते.
काहीतरी चर्चा करता. झालं राहुल?
लग्नाचा खर्चाचा
ए लावलं का फोन?
मोबाईलमध्ये काढतो माझा. ए हा मोबाईलमध्ये फोटो काढ माझा. पाठवला आठवण पाठवा.
वाटायला तुझ्या मागे.
आता दोघांचे मस्त की फोटो काढणार आणि आपला भाव आहे ज्यानं आपल्याला फोटोग्राफी क्षेत्रामध्ये आपल्याला भरपूर ज्ञान दिला असा आपला राहुल भाव. <laughs> हे चल चल हे पाना ये, अरे ये आधी, हे चल की हे चल.
माझी उडी ना तुला करायला वाटली का रे?
मी आलोच नव्हतो तुझ्या बघायला.
नाही बरोबर आहे समीर, बरोबर आहे,
माझ्या काळजात घुसला असतो तुझ्या वाजला.
बरोबर आहे. हे मोबाईल घेऊन ये रे, मोबाईल घेऊन ये. काय करवलं तुम्ही, काय कामाच्या हे काय घेपरी घेपरी, जा तिकडे. हे रे उम्या मोबाईल पाहिजे राहुलचा, त्यालाच.
आधी जाऊ दे, आधी नको.
आता ना लाजायचं
लर्निंग लायसन्स भेटलेलं आहे.
रे मला घे ना.
रुमाल दे, ए रुमाल दे करवली.
मी करवली कोणाची सावध आहे कोणाचं.
लाजू बिजू नको बिंदा. आता काय लाजा बिजा काय ना झालं आता, संपलं. लाजा दिवस गेले आता.
साईडला होता.
हा
असे असे थोडी पास.
हम्म ठीक आहे, माडे नको बघू त्याच्याकडे बघ.
तू काय तिकडे बघ.
अरे आता ही शॉर्ट टाकायची ना.
स्माईल.
बोल तू व्हिडिओ, तू बोल.
ऑर्डर कोणाची? कॅमेरा कॅमेराला इकडे राहिला ना, फोटो कोण काढतोय? हं? पैसा गेला हा लावला.
युट्यूबचा पैसे कमवण्याचा आसान तरीका.
मी सांगितलं म्हणून नको उभे राहा दोघं पण.
लीट लीट झाला.
अरे एकदम रिलॅक्स. हां
हात पकड रे तिचा. हां पकड.
हां
थोडीशी मान इकडं, तू इकडं थोडीशी. ओके. बघा का माझ्याकडे दोघांना. हा स्माईल अंकित.
स्माईल. अरे अरे देवा, लाजू नका रे.
एकदा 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 एकदा. जमतंय जमतंय जमतंय. हां
हां जसं पहिल्यांदाच बघितलं ना तसं बघा.
पहिले कुठे भेटले ते?
हां तर आठवा तर राहू दे बा, फोर व्हीलर आहे त्याची, यालाच काय मग त्याला कशी मिजाच नाही. मग
हा नाही व्हिडिओ नाही चालायचे, फोटो काढता. एका माझ्याकडे बघा दोघांनी. स्माईल स्माईल. एका साईडला बघ कुठल्या तरी.
स्माईल करा मस्त.
इकडे एका साईडला बघ कुठे तरी. ए इकडे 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 चालू दे. इकडे बघ इकडे. हा बघ तिच्याकडे बघ.
हां
स्माईल कर, स्माईल कर.
आता आंबे लागले बघा झाडावर या. हां
युट्यूबला टाकायचं आहे.
वरचं.
मागं वाजव चांगली जागेचा.
हां इथं थांब, पेंडा आहे खाली.
ए टेक.
हां डोप. हां शाबास.
हे पासवर्ड काय आहे?
एकेचाळीस छप्पन आहे. थांब सेम सरळ थांब. त्याच्याकडे बघ दोघांनी इकडं. Smile smile. Wait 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 wait. Smile smile.
Oh my God.
बघायला शिकलो म्हणून.
तर मंडळी आता मस्त की दोघांचे फोटो घेऊन आता झालेत आणि आता मी निघालो घरी जायला. आणि मंडळी आजचा हा व्लॉग म्हणजेच आपल्या भावाची चहा पाणी, चहा पाणीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि आमच्याकडे ही कोकणातली एक पारंपरिक जुनी पद्धत आहे कशा प्रकारे चहा पाणी वगैरे केली जाते, तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा माझ्या एकाच्या छोट्याशा नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओ. टाटा आणि बाय बाय. ए चला तर भाव आपले चालले, चला सावकाश जाऊ रे. हा चल.
तर गेले फायनली चहा पाणी. मग फायनली चहा पाणी झाली. आले लागो आणि सानो. हा हा व्हायरल ना व्हायरल बेकार.
तू थोडं व्हायरल बिरल झालं.
चल सावकाश आहे. हा काय
मेला होतं बाबल्याची रिक्षा, पण ती बाबल्याची लगेच निघाली.
ती बघ ती बघ आली बघ रिक्षा मागून.
कोणती?
ती बघ आता कुठपर्यंत जाते.
कोणती येते बघ.
बाबल्यातच वाटतं.
बाबल्या गेला मोरत ना.
ना हा काय
तर तुला भेटायसाठी म्हणून तुला आला मी मुद्दाम.
हा हो नक्की नक्की नक्की. हे नाही तर हा ये तू जातोस का वरती?